अंबरनाथमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त शिवसेनेचे माजी नगरसेवक संदीप भराडे यांच्या वतीने महिलांसाठी खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. अंबरनाथ वेस्टच्या घाडगेनगर परिसरातील शंकर मंदिरासमोर हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात महिलांसाठी अनेक खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांनी मोठ्या उत्साहाने या खेळांमध्ये सहभाग घेतला. यावेळी लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना पैठणी, सोन्याची नथ, चांदीचं नाणं अशी बक्षिसं देण्यात आली. या कार्यक्रमाला अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, महिला शहर संघटक नीता परदेशी, जयश्री गुप्ता, सुप्रिया मालुसरे, अरविंद मालुसरे, स्वप्नील जावीर, अरुण सिंग यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तर महिलांनी उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थिती लावली.
या अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम महिलांचे घेतले जातात. त्यातलाच हा एक कार्यक्रम आहे. हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेऊन महिलांना एकत्र आणणं, महिलांना वेगवेगळ्या समस्या त्यांच्या कशा सोडवता येतील, महिलांना सुरक्षा कशी देता येईल, या सगळ्या गोष्टीसाठी आमचे सगळे शिवसैनिक, पदाधिकारी आणि आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख संदीप भराडे, त्यांची पूर्ण टीम, त्यांच्याबरोबर असलेल्या आमच्या सगळ्या भ महिला आघाडी, शिवसैनिक, युवा सैनिक यांचा अतोनात असं पूर्ण काम गेल्या आठ दिवसापासून या कामाची तयारी सुरू आहे. आणि खरोखर मी त्यांना धन्यवाद देतो की एवढ्या सगळ्या महिला आजच्या दिवशी जमा करून त्यांचा सन्मान करणं.